Example 15, show that 52563744 is divisible by 24. तर इथे ह्या संख्येला 24ने पूर्ण भाग जातो. तर इथे आपल्याला प्रूव्ह करायचं की ह्या संख्येला 24ने पूर्ण भाग जातो. तर आपल्याला इथे भाग घालत बसायचं नाही आहे, 24नी ह्याला भाग घालत बसायचं नाही, त्यासाठी आपल्याला भरपूर वेळ लागू शकतो. तर सोपी पद्धत काय करायची आता? 24 is means 3 into 8, 3 into 8, 8 3 24, 3 8 24. तर आधी आपण बघायचं की 3नी भाग जातो का आणि नंतर बघायचं 8नी भाग जातो का, ह्या संख्येला भाग जातो का. मग दोन्ही संख्येनी जर भाग जात असेल तर याचा अर्थच 24ने सुद्धा ह्या संख्येला पूर्ण भाग जातो. Means that is divisible by 24, this number is divisible by 24. तर आता इथे आपल्याला विभाज्यतेची कसोटी वापरायची, 3ची विभाज्यतेची कसोटी आणि 8ची विभाज्यतेची कसोटी, म्हणजे divisibility of 3 and divisibility of 8, that is test of divisibility of 3 and test of divisibility of 8. ह्या इथे याचा आपल्याला इथे उपयोग करायचा आहे. तर कोणत्याही संख्येला 3ने केव्हा भाग जातो? जेव्हा आपण त्या संख्येमधल्या प्रत्येक अंकाची बेरीज करून जे उत्तर येतं त्याला जर 3ने पूर्ण भाग जात असेल तर आपण म्हणतो की त्या संख्येला 3ने भाग जातो. आणि 8ची डिव्हिजिबिलिटी टेस्ट काय आहे? तर शेवटचं जे 3 अंकी संख्या आहे त्या संख्येला जर 8ने भाग जात असेल तर ह्याचा अर्थ 8ने पूर्ण संख्येला भाग जातो. तर आता आपण इथे 3ने आणि 8ने भाग जातो का बघू. 24 equal to 3 into 8. Here 3 and 8 are co-prime, means HCF of 8, 3 and 8 is 1. Now sum of digit in the number, sum of digits. इथे प्रत्येक अंक घ्यायचा आहे आणि त्याची बेरीज करायची, प्रत्येक अंक घेऊन बेरीज करायची. 5 plus 2 plus 5 plus 6 plus 3 plus 7 plus 4 plus 4, 4 plus 4. तिथे आपण बेरीज करू. 36 is divisible by 3. Therefore given number is also divisible by 3. Therefore number 5 2 5 6 3 7 4 4 is divisible by 3. The number formed by last 3 digit is 744. तर इथे शेवटची 3 अंकी संख्या जर घेतली आपण तर ते किती आहे? 744. आता 744ला आपण 8नी भाग घालून बघायचा आणि कंप्लीट भाग जातो का बघायचा. जर जात असेल तर ह्याचा अर्थ काय होणार आहे की ह्या पूर्ण संख्येला सुद्धा 8ने भाग जातो. आता इथे 744ला 8ने भाग घातला तर 93 उत्तर आलेलं आहे, बाकी 0 आहे, म्हणजे कंप्लीट भाग गेलेला आहे. तर जेव्हा 744ला 8ने पूर्ण भाग जातो ह्याचाच अर्थ ह्या संख्येला सुद्धा 8ने पूर्ण भाग जातो.
52563744744 is divisible by. तर इथे आपण पूर्ण संख्येला भाग घालायची गरज नाही आहे, फक्त आपल्याला ह्याला भाग जर जात असेल पूर्ण, ह्याचा अर्थ ह्या संख्येला पण पूर्ण भाग जातो 8ने. आणि इथे आपण काय केलं आहे, आधी सगळ्या डिजिटची बेरीज आली आहे 36, मग 36ला 3ने भाग जातो, 3 1 3 आणि 3 2 6, कंप्लीट भाग जातो. 36 भागिले 3 जर केलं तर 12 उत्तर येतात. तर मग ह्याचा अर्थ काय, जर 3ने ह्याला भाग जातो, ह्या अंकांची बेरीज करून जे उत्तर येतं ते 36 आहे, त्याला 3ने जर भाग गेला कंप्लीट तर ह्याचा अर्थ ह्या संख्येला सुद्धा 3ने भाग जातो. मग आता 3ने भाग जातो आणि 8ने भाग जातो, ह्याचा अर्थ काय, 3 गुणिले 8, 3 गुणिले 8 म्हणजेच 24ने पण ह्या संख्येला भाग जातो. Given number is divisible by 3 and 8. Hence it is divisible by 3 into 8, that is 24. Hence given number is divisible by 24. Example 16. What least number must be subtracted from 1672 to obtain a number which is completely divisible by 17? तर इथे ह्या नंबरमधून, ह्या संख्येमधून, संख्या काय आहे 1672 संख्येमधून कोणती संख्या वजा केली तर येणाऱ्या संख्येला 17ने पूर्ण भाग घालायचा आहे, पूर्ण भाग जाईल. तर इथे काय करायचं आता आपण ह्या संख्येला 17ने काय करायचं आहे, भाग द्यायचा आहे आणि जी बाकी येईल, जो नंबर येईल तो जास्तीचा नंबर आहे, आपल्याला बाकी शून्य पाहिजे. कंप्लीट डिव्हिजिबल म्हणजे काय, जेव्हा बाकी शून्य आहे तर रिमाइंडर is 0, तेव्हा आपण म्हणतो त्या संख्येने त्या संख्येला कंप्लीट भाग जातो, कंप्लीट डिव्हिजिबल आहे असं म्हणतो आपण. तर इथे बाकी जी येईल तो अंक, ती संख्या ह्या संख्येमधून वजा करायची. तर आता आपण भाग घालून बघू आणि बाकी काय आहे ती बघायची आपल्याला. आता इथे 17चा पाढा लिहिला आहे, 17ने आपल्याला ह्या संख्येला भाग घालायचा. 17 9 153, तर वजा बाकी करायची. 142पेक्षा लहान संख्या 136, 8, 136, 6 0 0. तर बाकी किती आहे इथे, बाकी आहे 6.
तर इथे बाकी आहे 6. जर इथे 0 पाहिजे असेल तर काय करावं लागेल आपल्याला? इथे 0 पाहिजे, आपल्याला कंप्लीट डिव्हिजिबल पाहिजे, त्याच्यासाठी ह्याच्यात 6 नको आहे. म्हणजेच मग ह्या संख्येतून आपल्याला काय करावं लागेल? 6 वजा करावे लागतील. 1672 minus 6 equal to, therefore answer is number to be subtracted is 6. Question 17. What least number must be added to 2010 to obtain a number which is completely divisible by 19? तर इथे ह्या संख्येमध्ये 2010 ह्या संख्येमध्ये कोणती संख्या मिसळली की जो येणारा नंबर आहे, जी येणारी संख्या आहे त्या संख्येला 19ने पूर्ण भाग घालवला जाईल. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आधी 19ने भाग घालून बघायचा आहे पूर्ण भाग जातो की नाही आणि बाकी किती येते. इथे आपण 19ने भाग घालू 2010ला, 2ला भाग जात नाही, मग आपण संख्या 20 घेतली, 20ला भाग घालू, 19 एका 19, 1 घेतला, भाग जात नाही म्हणून 0 घेतला, वरून 0, 110 संख्या झाली. 110 संख्यापेक्षा लहान संख्या 95, 1 2 3 4 5, 5चा भाग गेला, वजा 95, उरले किती? 15. 15. इथे आता बाकी आहे 15, बाकी किती आहे? 15, बाकी 15 आहे. तर आता ह्या संख्येत किती संख्या मिसळली की जी येणारी संख्या आहे त्याला 19 भाग जाईल. आणि लिस्ट नंबर विचारले, छोट्यात छोटी संख्या ह्याच्यात किती मिसळायची की ज्या येणाऱ्या संख्येला 19ने भाग जाईल. तर अशा वेळेस काय करायचं, आता इथे 19ने भाग दिला आहे आणि बाकी 15 आलेली, मग 19 वजा 15 बरोबर 4, म्हणजे ह्याच्यामध्ये आपल्याला किती मिसळायचे? 4. आणि ही जी येणारी संख्या आहे ह्या संख्येला मात्र 19ने भाग जाणार. तर उत्तर काय आहे? 4. 4 is least number which is added when added to 2010, then that number is completely divisible by 19. जेव्हा आपण 2010मध्ये 4 मिसळले, 4 ॲड केले, 4 मिसळले, तर येणारी जी संख्या आहे 2014 ह्या संख्येला 19ने पूर्ण भाग जाईल.